नमस्कार, माझं नाव ओवी अजित कुलकर्णी. मी ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी या शाळेत इयत्ता सहावी क मध्ये शिकते. मी आज इथे कथा या साहित्य प्रकाराचे अभिवाचन करणार आहे. कथेचे नाव आहे टीप. अरे दीपक, किती दिवसांनी भेटतोयस? काय सगळं व्यवस्थित आहे ना? माझ्या खांद्यावर हात टाकत सुशील म्हणाला. सगळं व्यवस्थित आहे. तुझं कसं चाललंय? मी विचारलं. चल आधी काहीतरी खाऊन घेऊया, तिथं बसून मग सांगतो सगळं. असं म्हणत सुशील मला एका टपरीवजा हॉटेलमध्ये घेऊन गेला. अरे एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये गेलो असतो की. हॉटेलचा एकंदरीत अवतार पाहून मी म्हणालो, का, हे काय वाईट आहे? स्वच्छ आहे, स्वस्त आहे आणि इथली मिसळ तर खूप छान असते. मी शांत बसलो. थोड्या वेळातच मिसळ समोर आली. छान तर दिसतच होती, पण भरपूरही होती आणि चव तर सुशील म्हणाला ना अगदी तशीच अप्रतिम होती. खाऊन तृप्त झाल्यावर सुशीलनं तिथल्या वेटरला जवळ बोलवलं. बिल विचारलं. चाळीस रुपये. वेटर उत्तरला. सुशीलनं त्याला साठ रुपये काढून दिले. वेटर आणि माझ्या दोघांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. वीस रुपये तुमच्यासाठी टीप म्हणून, सुशील हसत हसत म्हणाला. वेटरच्या चेहऱ्यावर पण आनंदाचं हसू उमटलं. बाहेर आल्यावर मी सुशीलला हटकलं, अरे आपण फक्त मिसळ खाल्ली ते पण चाळीस रुपयाची, आणि त्यावर तू वीस रुपयाची टीप देतोयस, तेही या टपरीच्या वेटरला. का मोठ्या हॉटेलमधलेच वेटर माणसं असतात का? सुशील उसळून म्हणाला. अरे दीपक, जरा विचार कर. मोठ्या हॉटेलमध्ये आपल्याकडून प्रत्येक पदार्थाचे जवळजवळ दुप्पट पैसे घेतले जातात. त्यावरून बिलावर सर्व्हिस टॅक्स, सेल्स टॅक्स आकारले जातात. आपण त्या आनंदाने देतोच ना. वरून तिथल्या सुटाबुटातल्या वेटरला घसघशीत टीप देतो. कशासाठी? तर तिथे आपलं स्टेटस दाखवण्यासाठी. टीप देण्याची खरी गरज यांना असते, या अशा साधारण हॉटेलमधल्या वेटरना. ते गरीब असतातच, पण त्यांना पगारही कमी मिळतो. आपल्या एका टीपमुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो ना, तो मला तरी लाख मोलाचा वाटतो. तुला खरं सांगतो दीपक, मी ना मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यावर एक रुपयेसुद्धा टीप देत नाही. त्याचं तत्त्वज्ञान मी अवाक होऊन ऐकत होतो, पण ते मनाला कुठेतरी पटत पण होतं. मी शांत राहिलो, कारण माझ्याकडे यावर काही उत्तरच नव्हतं. सुशीलनं माझा निरोप घेतला तसा मी घराकडे निघालो.
रस्त्यात एक म्हातारी मोसंबीची टोपली घेऊन बसली होती. मी गाडी साईडला लावून तिच्या जवळ आलो तेव्हा एक बाई म्हातारीशी घासाघीस करत होती. म्हातारीनं किलोचा भाव दीडशे सांगितला होता आणि ही बाई तिला एकशे तीस रुपये मागत होती. शेवटी तडजोड होऊन भाव एकशे चाळीस रुपये ठरला. मोसंबी घेऊन ती बाई निघून गेल्यावर मी भाव न विचारता एक किलो मोसंबी घेऊन प एकशे पन्नास रुपये दिले. म्हातारीने मला वीस रुपये देऊ केले. आजी, एकशे चाळीस रुपये भाव आहे ना? नाही रं बेटा, बायकांची जाती लई घासघीस करतात. भाव एकशे तीसच रुपये हाय, म्हणून त्यांना जरा जास्तच भाव सांगावा लागतो या. मी हसलो. मग म्हणालो, राहू द्या आजी ते वीस रुपये तुमच्याकडे. सकाळपासून बसला असाल, भूक लागली असेल ना, नाश्ता करून घ्या. देव तुझं कल्याण करो बेटा. म्हातारीच्या चेहऱ्यावर फुललेलं हसू पाहून मलाही सुशील म्हणत होता ना तसं खरोखरच लाख मोलाचं समाधान मिळालं. धन्यवाद.